काय म्हणता आई? काही नाही, म्या म्हटलं होतं येतो म्हटलं मी. आता ते मा भावजाईजवळ कोण नाही म्हणते, भावाचा फोन आला एवढा, तर नाही गेली तर अजून तो फुगीन. तर येतो म्हटलं. हे बाय, तिचं बहीण गिन कोणी येईनच. हा, तर तिची बहीण गिन कोणी आलं की मग मी चालली येईन एका परी. आता एक दिवस मोडते का दोन दिवस मोडते? हा हो, जा नाही, मी तर जातो, पण म्हटलं घराच्या अंगात ध्यान द्यायचो अन कोण काही म्हणो ऐकायचं नाही. कोण काही सांगलं तर कानावर घ्यायचं नाही, या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं. लोकायले खपत नसते साजरं दुसऱ्याच्या घरचं. कोण काही म्हटलं तुझी सासू अशी का तशी, तर ऐकायचं नाही. काय मी का खराब आहो काय? चांगली हो ना मी, तसं चांगली राहतो ना मी. लोकायले ते जळत असतात लोक. नाही आई, मला कशाला कोणी काही सांगणार, मी जातेच कुठं. हो, हे कुठे जाते, पण ती माई ननद येऊन बसती ना घरी. हा, किती म्हणलं तरी मा तोंडावर गोड बोलते ते, शेवटी ननद ते ननदच. भावजाईचा डाव काढल्याशिवाय राहते काय? हा होईन आता ती आता आली, आता मा भावजाईचं ऑपरेशन आता झालं, माझ्या भावानं फोन केला, आता सारं एकच आलं ना, नाही तर मी जातच नव्हती. राजू नादा लावून राहिला ना उगाच, नाही तर मी इले तिच्या भरोश्यावर सोडून जातच नव्हती. बाई माई ननद दिसते वरून गोड, अंदरून काय पाहिलं तशीच म्हणेन बोलता बोलता, तुझी सासू अशी, तो सासून तसं केलं, तो सासून असं केलं, हिच्या मनात घुशीन ना. इले मी सांगतच नाही जुनं काय झालं, जुनं झालं गेलं गंगेले मिळालं, काले सांगा लागते, फालतू माई पत जाईन ना. हे अशीच म्हणेन, माझ्या ननदले काय आहे सबन सांगीन, तर सासरा तिले कांडत जाय, तर सासरान तिले घराच्या बाहेर काढलं होतं, समतं सांगीन. मग हे हाव पावीन ना, माई काही इज्जत करीन काय? इले मी काहीच माहीत नाही पडू देत. पण आता असा टाईम आला ना सांगा आता, एक तर माई ननद घरी आली ना, आताच मला जावं लागून राहिलं. तशी माई ननद सांगत नाही, पण काय सांगता येते बाई, ननद ती ननद. हा, किती म्हणलं तरी बाय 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 बाय, कोणाच्या सरपावर विश्वास ठेवला जाते काय? आ, किती सरपरले मित्र म्हटलं तरी तो डाव काढल्याशिवाय राहते काय? डंक मारतेच, त्याचा गुण आहे तो. तशीच ननद असते, जसं सरपाले डंक मारल्याशिवाय जमत नाही, त्याचा तो स्वभावच आहे किंवा त्याच्या अंगातला तो गुणच आहे तसा जन्मजात, तशीच ननद असते. किती काही म्हणलं ना तरी भावजाईचे घराने केल्याशिवाय तिला गमतच नाही. आई तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, मी सगळं सांभाळते ना. काय म्हणजे घरातलंच आहे ना, बाकी तर काही टेन्शन नाही ना. घरातले कामं वगैरे मी करते ना. नाही कामाची गोष्ट नाही ना व, आता कायच आहे, तो सासरी बी मासं कशी येऊन राहिले. आता ते मला जर आज काम पडलं ते संध्याकाळी वापस येतील, ते मुक्काम गिक्काम नाहीत करत, ते ते येतील संध्याकाळच्या घरी. संध्याकाळची ते दुपारूनच तीन धाडून ते मी त्याले. राजू बी हाय तसा, त्याला म्हणा एक दोन दिवस कुठे जाऊ नको म्हणा, घरीच राह म्हणा. आई तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, माझ्याजवळ आत्या आहेत ना, आता योगायोगानं आत्या आल्या आहेत ना, तर मग काही भीती नाही, आत्या आहेत ना घरी. तशी पण आपल्या आपल्या वेटाळात काही भीती नाही आहे ना.
नाही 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 नाही, माय येत आहेत काय आपल्या गावात भेव नाही. एकली दुकली तू रातची राहिली तर काही भेव नाही आपल्या गावात. माय गाव होय ना, काय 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 शहर होय का ते? याच्या फ्लॅटातला त्याच्या फ्लॅटात माहित नाही. अति अति नाही, अति भेव घेऊ कायचा नाही. भेव फक्त एवढाच, लावलं गया करतात बाया. कोणाच्या घरात साजरं असलं की त्याच्या घरात अक्कीची काडी टाकतात, एवढाच भेव आहे, बाकी काही भेव नाही माय भेव. हा, तसा काही भेव नाही, भेव घेऊ नको तू, काहीच भेव नाही. अहो कोणाला आवाज देशील तर कोणी येते धावत पळत. आणि काय गरज आहे आपल्या घरात कायची कमी आहे? आपले दरवाजे लावून घ्या आणि घरातल्या घरात राहा. हा, भेव फक्त एवढाच आहे की ती येऊन बसली ना, आता इले गोड बोलून सांगीनच. आता इले कसं सांगू मी की तिच्या जास्त गोष्टी नको करू म्हणून. आई, काही टेन्शन आहे का मामीला? मामी, ते ऑपरेशनचं एवढं काही नसते आई. हो, म्हणजे ते एवढं काही क्रिटिकल नाही आहे ना? तब्येत चांगली आहे ना त्यांची? तिले काय धाळ वरलं, तिचं काय आता गर्भपिशवीचं ऑपरेशन एवढंच काय बात होते त्याला? कोणती गोष्ट मोठी गोष्ट आहे का? बिमारी आहे का कोणती? हे म्हटलं तू आत्या बी, राजूच्या आत्या बी भल्ली बोललेले हे आहे म्हटलं. हे पाय, शंभरातलं तिच्या एकच गोष्ट खरी असते, 99 गोष्टी खोट्या बोलते म्हणलं ते. हो मग मायाचे त्याचे घराने करणं तर लयच येतात, ते लढते पडते, लय गोड बोलते, ते तसं नको बानू, ते लय अंदरून आतल्या गाठीतली आहे. मग आता भल कसा राग करते, काही बी कोणाला काही बी खोटं नाटं सांगते माया विरोधात. मग तुले बी सांगेन ते, ऐकू नको. आता तुला माहित आहे ना ते सासू सासरी आहे. आई, त्या कशाला मला काही सांगणार? आणि कोणाचं सांगितल्यावरून कोणी थोडी विश्वास ठेवत असते, आपण तर समोरच्या व्यक्तीला अनुभवत असतो ना. आता जरी मला 8च दिवस झाले इथे येऊन, पण तरी पण तुमचा स्वभाव माझ्या लक्षातच आहे. आणि आई माहिती आहे का माझा स्वभाव कसा आहे? आपल्या घरातलं मी बाहेरच्यांना सांगतही नाही आणि बाहेरच्यांनी मला आपल्या घरातल्याविषयी काही सांगितलं तर मी ते ऐकतही नाही. माझा स्वभावच असा आहे, मी आधी अनुभव घेते, नंतरच त्याविषयी मी माझं मत व्यक्त करते किंवा मत माझं ठरवते की हा व्यक्ती असा का तसा. कोणी जर मला काही सांगितलं हे असं ते तसं, तर मग मी त्याच्या बोलण्यावरून नाही विश्वास ठेवत. <laughs> तुम्ही लक्ष हे नका करू, टेन्शन नका घेऊ. आणि मला कोणी काही सांगितलंही तर काही फरक पडत नाही. आई, मी का लहान लेकरू आहे का कोणी येऊन मला काही सांगेल आणि मी <laughs> ते मान्य करील किंवा विश्वास ठेवील? माझा स्वभावच नाही आहे तसा. कोणी मला सांगितले तर मी या कानाने ऐकते, त्या कानाने सोडून देते आणि मी त्या व्यक्तीची परीक्षा घेते किंवा त्या व्यक्तीला मी एक चान्स देते. त्या व्यक्तीसोबत राहिलं की समजते नाही तुमचा स्वभाव कसा आहे, बाबाचा स्वभाव कसा आहे, यांचा स्वभाव कसा आहे, हे मला ओळखायचं आहे, मला जाणून घ्यायचं आहे. आणि माझं कसं आहे, माझा स्वभाव कसा आहे, माझी वागणूक कशी आहे, मी कशी आहे, हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. लोक थोडी सांगणार आहेत आपल्याला एकामेकाविषयी, आपणच अनुभव घेऊ ना एकामेकांचा. तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ आई, शांततेनं जा. माझ्या लक्षात आलं तुम्हाला काय सांगायचं आहे, तुमच्या मनात काय चालू आहे ते आलं माझ्या लक्षात. तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही आणि लवकर या. तिथं जर व्यवस्थित जर मामीजवळ कोणी आलं तर तुम्ही चालले या. तुम्ही घरी असल्या की मग मला जास्त <laughs> टेन्शन नाही राहत. <laughs> हुशार आहेस, हुशार, शिकेल आहेस ना, शिकेलाचा फरकच पडते. <laughs> हो बाई, असंच करा, कोणाच्या सांग्या गिंग्यावर विश्वास ठेवू नाही. आणि म्हणलं हे पाय, <laughs> ते तू चालली होती ना ते ड्रेस घ्यायला, तर 2-4 दिवस राहू दे. हा, हे आत्या गेली की मग जाजून घेऊन येजो एका परी. हा, आता 2-3 दिवस साड्याच घाला, हा? तेले ते पट्टे ना बाई साड्या, हा तर घाल साड्या. आता कशी हा जरसं तडजोड करावंच लागत असते. हा, तुला सासऱ्याला बरं वाटीन. हा.
आणि मग ते गेले एका परी, आता ते का आपल्या घरी कायमची राहते? हा, 2-4 दिवस राहीन आणि जाईन. मग ते गेले की एका परी जाजो माहिती त्याच्या संग, आणि ते ड्रेस घेऊन येजो आणि मग ते घालजो. पण तुला काय म्हणते? आणि वजे वजे 1-2 वर्ष झाले, ते जास्त येते नाही तुझी आते सासू, लय खेप येत नाही. आता गेली की 12 महिने येतही नाही. 12 महिन्यानं मग तुला तिनं ड्रेसवर पाहिले तर मग काय त्यातलं तूच जुनी होतं. हा, नईन नईन कोणी म्हणते, जुनं झालं एकदा की कोणी काही म्हणत नाही. हा? <laughs> तर मी घरी नाही तर जाऊ नको. हा, मी आली की मग सांगतोच मी तुले. हा, मग जाजो, नाही तर जाऊ नको. हा, आणि साड्याच घाल. हा. हो आई. बरं चाल माई, येतो मग आता. हा, ध्यान ठेवजो घराच्या अंग. बाई, दुपारची निजली गिजली तर दरवाजे लावून घेत जा सगळे. हा, मागचे पुढचे बदरले. हा, हो आई, मी येते ना खाली. अरे, झोपलेले आहेत का?
नाही व पोरी, झोप नाही लागली. ये, काय म्हणतो ते, झाला का तुझा धंदा?
अरे आता मला असं वाटलं झोपच लागली का. काही नाही, हो कामं झाले होते. म्हटलं चला ना जेवण करून घेऊ ना.
झालाय का स्वयंपाक? काही भूक तर नाही लागली हो माय. ते सकवून त्या ते लय मोठ्या दिल्या बाई ते इडल्या. तुला म्हणून ना मागून देऊ नको. त्यांना बाई माई भूकच झाली काही म्हण बाई योगिता तू. आता मला खरं सांगू का, काहीच भूक नाही. काय केलं ते स्वयंपाक?
हा आता मी भेंडीची भाजी आणि पोळ्या केल्या, वरण भात.
अगं वरण भात आणि लावायची गरज आहे ना ते, त्याला लागते का माय? त्याला लागत असेल तर बरं लावलं तर मला काही वरण भाताची एवढी गरजही नाही. खरं सांगू का, काही भूकही नाही माय बाई. हे बाय, असं कर नाही तर तू जेव ना. भाऊ आला का?
नाही, मला वाटते आईला घेऊनच येतील तर काय माहिती. नाही, आई म्हणत होत्या जर आली तर संध्याकाळीच येईन म्हणत वापस, अन काही तब्येत थोडी हे असली तर मग थांबील मग मुक्कामी असं म्हणत होत्या. काय माहिती आता.
हो ना, आता गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं तर तिचे माय बाप येईन ना, कोणी होती कोण नाही का?
काय माहिती आता, मला काही एवढं माहिती नाही.
हा, माय अशीनच ना, काय नाही पुसलंय ना सांगितले घाई घाई की तो भाऊजाईले माय बाप आहे का कोणी का काय तर. नशीन कोणी तर मग इले रास लागेन पाय हो. मग आता का लोक आहे का माय? ननद होय ना सक्की राहिली तर काय नवई आहे. बाई बाई माणूस कसं दवाखान्यात असला तर फरक पडते. तिला जसं मला वाटते एकच पोरगी आहे का रत्नाच्या भावाले? हो, एकच पोरगी आहे.
हो, एकच मुलगी आहे त्यांना. आले होते ना लग्नात, म्हणजे मी आल्यानंतर गेले होते.
वा वा, आली अशी ना, तशी लय साजरी आहे तिची भावजाई. आता ते मॉडर्न आहे माय बाई ते, आता मोठे लोक आहे ना, जसं चांगलं आहे रत्नाचं माहेर, चांगलं आहे घरातली आहे रत्ना. बाई भावजाई, ते सासूचं भावाच्या घरी चांगलं आहे बाई, खाते पिते मस्त आहे. आता आमचा नवरा काही मला ते नोकरीवर आहे वाटते बाई, काहीतरी करते बाई, काय करते काय आपल्याला काही माहित नाही, पण साजरं आहे घरचं. तर ती भावजाई लय बाई अशी हे आहे ते, म्हणजे काय म्हणता तुम्ही, स्टँडर्ड, हो लय स्टँडर्ड आहे माहिती.
हो का?
हा माय बाई, साडी गिडी होती, मी अजून नाही पाहिली, तिला ड्रेसच असते. हो तू भले बाई साडी घालतो, लय साजरं वाटलं बाई मला हे, खरंच सांगतो. नाही तर म्हणलं माय काय सांगा माय, आजकालच्या पोरी घालतातच माय बाई, आपण काय हे नाव नाही ठेवत नाही कोणाले. पण खरं सांगू का, आता तुम्हाला अडाणी म्हण का काही म्हण, पण बाई जेवढी साजरी साडी दिसते ना तेवढी त्या ड्रेस आणि त्या पंजाबी ड्रेस आणि त्या काय माहिती घालतात झोला तो गाऊन, त्याच्यात बाई तुम्ही काही म्हणा बाई, उलशा धळणा दिसत बाई गाऊनमध्ये. पण कोण म्हणा माय, साडीत कशी बाई लय भरमसूत दिसते, उलट चांगली दिसते. मग.
हा?
आ हो, आता आत्याला काय सांगू की माली परिस्थिती तशीच आहे. पण जाऊ दे आता, होलीहोस लावतो ना. आता जाईपर्यंत अजिबात ड्रेस घालत नाही, साड्याच घालतो. म्हणजे आत्या मला चांगलं समजतील ना आत्याच्या नजरेत. जसं <laughs> आत्याला असं वाटतं की साडी घातलं म्हणजेच खूप चांगलं. पण आत्याला काय सांगू, आत्या ड्रेसमध्ये गाऊनमध्ये खूप कम्फर्ट वाटते, रिलॅक्स वाटते. आत्याला सांगायला पुरत नाही ते. त्याच्यापेक्षा आत्याचा आणि त्याचा काही संबंधच नाही आहे. होले हो लावून चुप बस योगिता.
आणि का मग अमाय, तो आला की नाही आला? नाही तर बसशील ती गप्पा करत. त्याला आला असेल तो, तर त्याला भूक लागली असेल तर दे वाढून त्याला. हा बाय, तू जेवली तर काही घोर नाही. हा, मला तसं काही भूक नाहीये. हा, मग लागलं तर आपच मी 2-3 वाजता तुला मागीन आणि लगेच येईन. हा, घ्या तुम्ही दोघं जण जेवून जा.
हो, ते हातपाय धुवून राहिले ना.
असं असं. हा, वाढलं मग त्याले, त्याचं वाढणं, त्याचं जेवण होईल, तू जेवायला बस. त्याला देत असेल ना पहिले जेवायला?
आ, म्हणजे?
म्हणजे आता माणसाला पहिले जीव घालत असेल ना, मगच तुम्ही जेवत असाल ना दोघे सासू ना.
हो हो, कधी सोबतही बसतो. म्हणजे बाबा आधी जेवतात, हे आमच्यासोबत जेवतात कधी कधी.
नाही माय बाई, तो किती संघ बसला तरी हे पाय, उष्ट हाताने नवऱ्याला वाढू नये. तुम्ही आजकाल काही पाहत ना बाई हो. नाही तर पहिले माणसाला वाळा, पद्धतशीर ताट वाळा, पाट टाका, प्याला भरून द्या. शांततेनं नवऱ्याचं जेवण झालं, त्याचं ताट उचललं की मग त्याच ताटात एका परी आपण जेवा. पण पहिले शांततेनं माणसाला जीव घाला. किती मेहनत असते माणसाच्या मागं. हा, बाईचे माणूस किती म्हटलं तरी घरात, हा, माणसाला बाहेर आला ते बाई लय दगदग असते माणसाच्या मागं, थोडा नाही बेयाप्रायत. हा, त्याले शांततेनं जीव घाला. उष्ट हातानं इकडे आपण जेवा आणि इकडे त्याला जेवायला द्या, त्याच हातानं तोंडात घासन, त्याच हातानं त्याच्या हातात ताटात पोळी. हेत माय, आजकाल तर बाई ते तर सोड, एका ताटात जेवतात ना माय बाई, ताट घासायचं काम नाही. काय मान म्हणलं की म्हणतात प्रेम वाढते. ये ना, उष्ट खाल्ले ना, सकाळी खट्टे खाल्ले नाही, प्रेम वाढेल काही बाई बाई काही नाही रा.
आ, हो हो.
काही बी खायचं असले की पहिले माणसाला द्या. मग पती परमेश्वर काय म्हणतात तर देवाला नैवेद्य दाखवतो आणि मगच आपण खातो की नाही, तसंच असते. मग पती परमेश्वर कोण म्हणतात तर पहिले त्याला द्या. त्यानं खाल्लं, त्याचा हसा चेहरा हसा आलं, पोट भरलं, मग बाईनं खा. तिचं पोट असंच भरते. नवऱ्याच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्याचं पोट भरलेलं असलं की तो सुकून पाहून तसंच तर बाईचं पोट भरते, हाय की नाही बरं?
आ, हो. बापरे, आत्या तर अर्धपोटीच ठेवतात मला. हे कधी खातील आणि कधी हसतील, हे तर कधी हसत नाहीत. जेव्हा हसायचं नसते तेव्हा हसतात आणि जेव्हा हसायचं असते तेव्हा कधीच हसत नाहीत. म्हणजे यायचे पोट कधी भरलं का नाही भरलं हे मला कसं समजीन? आणि ते ते नाही हसले तर मग कमी उपाशीच राहू का?
<laughs> तसे तुम्ही माय शिकले सवरली, तू इथं नोकरी करायला हाय म्हणता ना मग, पण त्या कंपनीत होती ना माय तू?
हो आत्या, मी नोकरी केलेली आहे. म्हणजे चालूच होती, आता ऑनलाईन होतं, पण आता लग्नाच्या 15 दिवस आधीच मी ते रिझाईन दिलं होतं, म्हणजे सोडलं होतं.
अजून चालू नाही केली.
हो माय, तुम्ही नोकरी करणाऱ्या शिकेल सवरेल पोरी, तुम्हाला वाटत असेल माय आत्या कोणती 16व्या शतकातल्या गोष्टी सांगते, काही नवऱ्याला जीव घालून काही आम्ही जीवन काही आम्ही ड्युटीवर पाहू असं वाटत असेल तुले हा? <laughs> पण माय जुनं ते सोनं, आता नये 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 तुम्ही काही बी आणता माय बाई, पण सांगतो जुनं होतं ना तेच लय लाख मोलाचं होतं बाई व. हा जेव माय बाई, जाय तो आवाज दे अजून म्हणून मुलं वाळून नाही दिला आणि कुठे जाऊन बसली, जाय त्याला जीव घाल आणि मग तू जेव एका परी, नाही तर मग येतो मी घंटा भऱ्यानं, होते त्याचं जेवण, त्याला जीव घाल शांत त्यानं.
हो पण आता जेवा बरं. हां नाही म्हणजे उपाशी न करो. आता इडल्या सकाळी खाल्ल्या ना, आता काय एवढ्याशा इडल्यानं कायच होते. भाजीपोळी केली ना मी छान, जेवूया ना सोबत जेवू आपण. मी त्यांना वाढते आधी, त्यांचं झालं की मग तुम्हाला बोलवायला येते. हां.
<laughs> बरं माय सांग ना आज पाय तुझी सासू घरी नाही लागे, तुझी मोठी सासू घरी नाही, हा जसं की दोघींनी नेम केला मी आली नाही यायला गावाला जायचा. हा? <laughs> आता तो सासूचं तर माय बघता ठरलं म्हणा, दवाखान्याचं काम होतं, पण आता हे मोठ्या वहिनी काही गेल्या हो?
त्या परवाच्याच दिवशी गेल्या, ते इंदोरला ईश्वरदादाकडे गेल्या ना.
असं काय ईश्वर जागा गेली का? असं काऊन काय चांगलं आहे ना माय, म्हणजे साजरं होतं ना सगळं?
हो हो, ते त्यांच्या मुलाचा वाढदिवस होता तर म्हणून बोलवलं होतं. तसं आईला आणि बाबालाही बोलवलं होतं, पण घरच्या घरीच होता शॉर्टकटमध्ये, तर मग बाबाचंही शेताचं काम होतं त्यामुळे नाही गेले. आणि बघा आता दवाखान्यासाठी समजा जावंच लागलं.
पाय व माय, ते तर दवाखान्याचं आता कोणाचं अळेल राहते माय बाई, तेवढं निपटून द्यावंच लागते. हा असं असं हो का, ईश्वरच्या घरी गेले का? हो माय बाई, हो का हो. आता आमचाही माणूस नाही घरी गेल्यावर काय करून राहिला असेल काय सांगा, साजरा राहत होता तिथं त्याला गोळ नाही लागत.
हा.
काय नाही वा मामा म्हटलं तो मामा आता तू आता सुद्धा बाबा येतात नाही, मी आई येतो तू ना त्यानं, पण तुम्ही माय मली आताच म्हणतो लागे त्याले मामा म्हणतो, मग तो तर मामा गावात गेले म्हणलं, आता जेव्हा खायचा मेळ लागते का बाई? हा किती म्हणलं तरी देराण्या जेठाण्या आपापल्या घरचं झाल्याशिवाय या माणसाला कोण ताट आणून देते का हो बाई? आणि किती म्हणलं तर दुसऱ्याच्या घरचं ताट उचललंच, पण कोण सांगा समजून तसं म्हणशील तर आता कशी म्हणते तर तो मामा बी भल्ला तेळेला आहे बाई हो.
<laughs> मामाचा स्वभाव गरम आहे थोडासा आहे ना?
ह थोडसाक नाही माय, लय गरम आहे, काय करतो माय जाऊ दे. तसा बी महादेवाचा स्वभाव गरम नसते का? हा महादेव कडकच असते. <laughs> शंकराचा स्वभाव गरम नाही का? तसा महादेव बी गरमच आहे माय, हमेशा तपत्या ताव्यासारखाच. <laughs> पण काळजी नाही वाटत का हो? तिकडे आता कसं म्हणलं आपण घरी असले की फरक पडते बाई, किती काही झालं तरी आपण वक्तावर देतो, कत करतो, खायले चहाले चहा पाण्यापासून लय फरक पडते ना मा, घरी असलं नसलं की काळजी वाटते माणसाची, दुसरं काय.
काय बरं आत्या, मामा एवढे वनवन करतात, इथं जर एवढे बोलले मामा आत्याले, घरी किती बोलत असतील. आत्या खरंच खूप दुःखी आहेत पण लेकरासाठी, आणि तशीही घरची परिस्थिती गरीब, आणि मामा असे त्रास देतात, नवऱ्याचा काही सपोर्ट नाही, आधार नाही, उलट वनवन करते, त्रास देते, बोलते, हिनवून लेखते. खरंच इथं जर ते असे बोलतात आत्याले, घरी किती बोलत असतील. तरी पण आत्या त्यांची काळजी करते. खरंच हीच आहे खरं भारतीय नारी. कधी कधी असं मनाला वाटते की एवढं का सहन करतात ह्या बाया, काय काम आहे? का का उत्तर विचारत नाहीत? का प्रश्न करत नाहीत? नवरा आहे म्हणून काय झालं? त्याचं का सगळं सहन करायचं का? का सहन करायचं? हा, आत्यानी विचारायला नाही पाहिजे का? तरी पण आता कधीच काही बोलत नाहीत, काहीच नाही. आत्याने उलट त्यांची माफीच मागितली आणि ते गेले तर आत्याला काळजी वाटून राहिली की ते जेवले का उपाशी आहे. खरंच कमाल आहे, पण खरंच कमाल आहे.
अव योगिता, म्हटलं त्याला फोनवर फोन लावशील का येईल? घंटा भरायला लाव एका परी. नाही जेवले नाही जेवले विचारला जाते. माझं काही फोन नाही माय <laughs> त्याला फोनात नाही हो माय, राजूच्या फोनात अशीन त्याचा नंबर. राजूच्या फोनातून घे बरं त्याचा नंबर. हा, मग आता काही पाठही नाही माय. लागे लावजो बरं तेवढा फोन माझ्यावर देजो, मग मी बोलीन. हा, गेले थै थै करत <laughs> जेवले का नाही जेवले.
हा हो आत्या, मी यांच्या फोनवरून फोन लावून देते. हा.
हा नाही, जेवण होऊ दे त्याचं, जीव दे शांत त्यानं, मग लावजो.